लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज जो काही कार्यक्रम चालू आहे, तसं तर एवढ्या कार्यक्रमात मला काय बोलायचं कधी वेळ आली नाही आणि कधी बोललो बी नाही. बोलता येईल का नाही थोडं माफ करा. आमचे अमोलजी चव्हाण इथं उपस्थित राहिले आणि JM ग्रुपनं जो काही आदर्श प्रत्येक मंडळाला घालून दिलाय, त्यांनी जो काही कार्य परत नंतर करतील त्याच्या पाठीमागं मी खंबीरपणे उभा राहणार आहे. त्यांना जी काय मदत लागेल, आतिश कसबे अध्यक्ष आहेत, कधी मदत लागली, कधी आमच्या संघटनेचा, म्हणजे मी म्हणून मी नाही, आमच्या संपूर्ण हॉटेल संघटनेचा पाठिंबा तुमच्या समाजकार्याला कधीही राहील. त्याबद्दल कधीही तुम्ही माझ्याकडे या, काय अडचण येणार नाही. आणि हा चांगला उपक्रम हा प्रत्येक ग्रुपनं करावा अशी माझी विनंती आहे. आणि एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
पासूनच माझ्या माहितीप्रमाणे तुमचं एकदा एका मिरवणुकीला सुद्धा JM ग्रुपचं तुमचं लई चांगलं काम होतं. आपण सगळी नाचून गेलो, गोंधळ घालून गेलो, कचरा केला, पण तुम्ही सगळ्यांनी ती टी शर्ट घालून बाबा आपल्या समाजाने केलेली जी काय थोडीफार कचरा असेल तो आपण उचलावा म्हणून तुम्ही ती सगळ्या लई चांगलं काम केलं, तर तुमचं नाव अजून बी निघतं. तर अशाच प्रकारे वरवर पुढं देखील आपण अशी कामं करणं गरजेचं आहे. बघा, फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार हा आपल्याला तारणारा विचार आहे. त्यामुळं जास्त गोंधळ धिंगाण्याकडे जाण्यापेक्षा विचाराकडे जावं. ह्या मुलांना आता तुम्ही लय लहान आहोत, पण फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, तसेच आपलं भारताचं संविधान, तुकोबारायांचा आपल्याला असणारा संदेश, ज्ञानेश्वरांची आपल्याला असणारी शिकवण ही खूप सगळ्यांसाठी गरजेची आहे. आणि हे आपल्या ह्या देशाचं DNAच तो आहे की सर्व धर्म समभाव, सगळ्या जातीचे, सगळ्या धर्माचे, सगळे आपण गुण्यागोविंदाने नांदणे हीच आपल्या देशाची शिकवण आहे, हीच आपल्या संविधानाचा उद्देश आहे. बऱ्याच वेळ झालं, पाहुणे पण उशीर आले, तुम्ही पण कार्यक्रम वेळ वाढतोय, मी जास्त वेळ न घेता उपस्थितांनी आम्हाला या चांगल्या कार्यक्रमाचा सहभाग होण्यासाठी जी दिलेली संधी आहे त्या संधीचं मी आभार मानतो.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त JM ग्रुपतर्फे ठेवण्यात आलेला हा कार्यक्रम, या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं, उपस्थित राहायला चान्स दिला, त्याबद्दल मी JM ग्रुपचे मनापासून आभार मानतो. हा जो उपक्रम आहे तो याच्यापेक्षाही मोठा असावा आणि त्यात आम्ही सहभागी असावं अशी आम्हीच प्रार्थना करतो आणि माझं दोन शब्द संपतो. जय.